आपल्याला बसल्या बसल्याच मांड्यांची साईज कमी करायची आहे, कमरेची साईजचे गोळे आलेले ते कमी करायचे, कमरेची साईज इथलं फॅट कमी करायचं आहे, पोट कमी करायचं आहे. त्याच्यासाठी आपण एका जागेवरती बसायचं आहे आणि छान अशा एक्सरसाइज करायच्या आहेत. खूप सोप्या आहेत आणि इतक्या फायदा करणार आहेत आपल्या पोटासाठी, इथल्या फॅटसाठी, कमरेच्या आणि आपल्या मांड्यांसाठी. खूप उत्तम एक्सरसाइज आहेत, बसल्या बसल्या आपण करू शकतो आणि सहज कोणीही करू शकतं, खूप सोपे आहेत. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एक्सरसाइज कधी करायच्या? एक्सरसाइज जास्त करून सकाळी केल्यानं फायदा भेटतो. खाली पोटाने केल्या की आपलं शरीर त्या टायमाला खूप हलकं असतं आणि एक्सरसाइज करण्यासाठी आपलं शरीर आपल्याला तयार करतं हलकं असल्यामुळे. तर एक्सरसाइज जास्त करून आपल्याला सकाळीच करायच्या आहेत. जर तुमच्याकडे सकाळी नाही होत तर तुम्ही दुपारी पण करू शकता, जेवण झाल्यावरती 2 तासांनी, जेवायच्या अगोदर 2 तासांनी. जर याच एक्सरसाइज तुम्ही 2 टाईम जर केल्या तर अजून जास्त तुम्हाला फायदा भेटणार आहे. आणि खूपच जास्त इथे साईज वाढलेली आहे सगळी, पोट, मांड्या, इथले गोळे. तर थोडंसं खाण्यावरती पण आपल्याला कंट्रोल करायचं आहे, त्याच्याने देखील आपल्याला खूप जास्त फायदा भेटणार आहे. तर पटकन बघूया कोणत्या एक्सरसाइज आहेत. तर आता सर्वप्रथम मी अशा पद्धतीने बसते. तर ह्या साईडला बसते म्हणजे तुम्हाला अगदी, या साईडला बसते म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट दिसेल. तर मी अशी बसलेली आहे पालथी मांडी घालून. आता करायचं काय, आपल्याला एक मोठा श्वास घेत आपल्याला वरती जायचं आहे. श्वास घेणे आणि सोडणे हे लक्षात ठेवलं की आपल्या पोटाचा घेर आहे ना तो देखील आपला कमी होतो. तर आता अशा पद्धतीने आपण वरती गेलोय. हळूहळू आपल्याला श्वास सोडत आपल्याला खाली यायचंय. तुमचा पोटाचा घेर खूप जास्त असेल तर तुमच्याकडनं वाकता जाणार नाही जास्त. वाकताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, आपली पाठ आणि कंबर आपल्याला सरळमध्ये ठेवायची. अशा पद्धतीने वाकायचं नाही, त्या एक्सरसाइजने फायदा भेटणार नाही. जर सरळ ठेवलं तरच फायदा भेटतो. तर अशा पद्धतीने वरती गेलेले, श्वास घेत श्वास सोडत आता हात असे केलेले आहेत. अशा पद्धतीने हळूहळू श्वास सोडत खाली आलेली आहे आणि ते नाक टच केलेले आहे, मांडी तशीच घातलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या साईडला करून दाखवते. मांडी अशी घालू शकता तुम्ही, तुम्हाला जर जमत नाही तर तुम्ही अशी नॉर्मल देखील घालू शकता. फक्त पाठ आणि कंबर आपली सरळ पाहिजे. आता 1 2 3, याच्यामध्ये श्वास घेणे श्वास सोडणे जास्त लक्षात ठेवायचं, कारण की आपला पोटाचा घेर आहे ना लवकर कमी होणार आहे, त्याच्यामुळे देखील.
आता सुरुवातीला किती वाकताय तुम्ही त्याच्यावरती आहे, तुम्हाला किती वाकलं जाते त्याच्यावरती आहे. एवढं जर वाकलं जात असेल तेवढं पण वाकू शकता. आणि मी जशी वाकलेली आहे त्या पद्धतीने नाक जसं जमिनीला आपण टच करू शकतो अशा पद्धतीने, किंवा अशा पद्धतीने देखील इथे वाकू शकता. तर ही पद्धत करायची आपल्याला स्टार्टिंगलाच 20 वेळेस, 20 वेळेस करून याचे 2 राऊंड करायचे, 20-20चे 2 राऊंड करू शकता आरामामध्ये. आता नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला ह्या पाय असा नाही ठेवता, जर तुमचं जास्त वजन असेल तर तुम्ही ठेवू पण शकता, असं काही नाही. जर होईल तेवढे तुम्ही इकडे खेचत जायचं, इकडे खेचत जायचं ह्या पायाला, तेव्हा इथे जास्त फायदा भेटणार आहे आपल्याला आणि इथला भाग कसा कमी होणार आहे. तर आता अशा पद्धतीने आपण हा हात कमरेवरती ठेवलाय, हा हात आपण इथे लावलाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता होणार काय, आपला या एक्सरसाइजने इथला पण भाग कमी होणार आहे आणि आपला मांड्यांची साईज इथली फॅट वाढलेला आहे तो देखील आपला कमी होणार आहे. या साईडला केलेला आहे, आता आपल्याला या साईडला देखील असंच करायचं आहे. या पद्धतीने देखील आपण हा पाय इथे जास्तीत जास्त टच करायचा प्रयत्न करायचा आहे, पूर्ण चिपकून घ्यायचा आहे आणि हा पाय होईल तेवढे आपल्याला इकडे सरकवायचा आहे. जर तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही एवढा पण ठेवू शकता, होईल तेवढा आपल्याला हा पाय सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता याच्याने होणार काय, आपल्याला इकडचा भाग हे तर कमी होणारच आहे आणि खूप सोपी आहे, सहज आपण करू शकतो. तर याचे 30-30चे किंवा 20-20चे तुम्ही 2 राऊंड आरामात करायचे आहेत. आता आपल्याला परत नॉर्मल व्हायचं आहे, एक मोठा श्वास घ्यायचा आहे आणि एक ब्रेक घ्यायचा आहे 5 ते 10 सेकंदाचा. आता काय करायचं आहे, आता परत आपल्याला पायाची एक्सरसाइज करायची आहे. याच्याने आपला पोट देखील कमी होणार आहे, इथला भाग देखील आणि मांड्या देखील. आता करायचं काय, जसं मी तुम्हाला पहिले दाखवलं त्याच पद्धतीने आपल्याला असं बसायचं आहे आणि हात इकडे न्यायचा, 1 2 3 4 5. दुसऱ्या साईडला देखील 1 2 3 4 5. इथे आपल्याला हीच पद्धत ठेवायची, दोन्ही साईडला आपल्याला हे करायचं आहे. इकडनं गेलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला इकडनं देखील करायचं आहे. आणि याची तुम्हाला 2 राऊंड करायचे 50-50ची. सोपी एक्सरसाइज आहे तर आरामात करू शकतो, पण खूप जास्त फायदा करणार आहे आपल्या मांड्यासाठी, पोटासाठी देखील. आता आपण अशा पद्धतीने बसायचं आहे, अशा पद्धतीने आपण बसायचं आहे. पाय आपले एकदम जमिनीला चिपकून ठेवायचे, तेवढा गॅप ठेवायचा आणि आपल्याला कंबर आता सरळ करायची. याच्याने होणार काय, आपलं पोट देखील कमी होणार आहे, आपला इथला जो फॅट आहे ना जमा झालेला तो देखील आपला कमी होणार आहे. थोडीशी ह्या साईडला येते आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आपण जेव्हा करतोय ना तेव्हा पाय आपल्याला आपले जोडूनच ठेवायचे आहेत आणि हाताची आणि कमरेची फक्त आपल्याला हालचाल करायची. मीन्स आपल्याला ह्या साईडला वाकायचंय, अशा पद्धतीने जोर लावून वाकायचंय. आपल्याला इथे खूप जास्त ताण निर्माण झाला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला वाकायचंय आणि याच पद्धतीने आपल्याला इकडे देखील वाकायचंय. तर ही पद्धत देखील खूप छान आहे एक्सरसाइज, याच्याने देखील आपली इथला फॅट, पोटाचा फॅट कमी होणार आहे. ही देखील तुम्हाला सुरुवातीलाच याचे 40-40चे 3 राऊंड किंवा 30-30चे 2, सॉरी 40-40चे 2 राऊंड किंवा 30-30चे असे 3 राऊंड करायचे आरामामध्ये. आता आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज कोणती करायची आहे, अशा पद्धतीने आपण बसलोय. आता फक्त आपल्याला पोटाचाच व्यायाम करायचा आहे, त्याच्याने आपलं पोट आहे ना, पोटातले मसल्स स्ट्रॉंग होणार आहेत, काम करण्यासाठी फास्ट आपल्याला चालू होणार आहे आणि पोट आपलं फ्लॅट होण्यासाठी मदत करणार आहे. अशा पद्धतीने आपण बसलेलो आहे. इथे आपण ठेवलेलं आहे कंबर एकदम पाठ स्ट्रेटमध्ये, वाकायचं नाही, अशा पद्धतीने असं बसलेलो आहे. होईल तेवढा पाय इकडे ठेवायचा अशा पद्धतीने आणि फक्त आपल्याला पोटाची हालचाल करायची आहे. श्वास पोटानेच घ्यायचा आपल्याला, नाकाने नाही, म्हणजे असं पूर्ण नाही घ्यायचा आहे, तेवढ्या पुरताच घ्यायचा आहे, एवढा चाललं पाहिजे. आणि हे आपल्याला करायचं आहे 1 मिनटं किंवा 2 मिनटं सारखं. आणि हे 2-2 मिनटं करून आपल्याला परत याचे 2 राऊंड करायचे, म्हणजे 4 मिनटं आपल्याला करायची ही एक्सरसाइज. 1 मिनटं गेलेलं आहे. आता अशा पद्धतीने करायचं आहे. याच्याने पोट आपलं खूप लवकर कमी होतं, आपलं पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होते आणि आपली पाचनक्रिया देखील आपली याच्याने चांगली होते. तर एवढ्याच एक्सरसाइज आपल्याला लक्षात ठेवायच्या आणि ह्या एक्सरसाइज कंटिन्यू अर्धा तास एक तासभर करायच्या. 20-20चे 2 राऊंड करायचे, 30-30चे 2 राऊंड करायचे, होतील तुम्हाला तेवढे राऊंड वाढवत जायचे आणि 2 टाईम एक्सरसाइज केल्या तर जास्त फायदा भेटतो आणि थोडं खाण्यावरती कंट्रोल केल्यावर पण फायदा भेटतो. आता मी तुम्हाला बाय बाय करायच्या अगोदर एक एक्सरसाइज इथे दाखवते. आता करायचं काय आपल्याला, हात असे न्यायचे, 1 3 4 5 6 7 8 9 10. या साईडला देखील आपल्याला असंच बसायचं आहे. हा पाय इकडे ठेवायचा, हा पाय इथे चिपकून ठेवायचा. 1 2 3 4 5. 10 10चे 15 15चे 3 राऊंड करायचे आरामामध्ये. खूप छान ही एक्सरसाइज आहे आणि याच्याने आपल्या पोटावरती पण दाब निर्माण होतो, आपल्या कमरेवरती पण होतो आणि आपल्या पायावरती पण होतो. तर ही एक्सरसाइज पण कशी वाटली नक्की सांगा आणि एक लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.